नमस्कार, आपला धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. मी दिलीप चौधरी. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. नंदुरबारच्या खासदारांच्या गाडीवर मराठा आंदोलकांनी जिल्हाधिकारी यांच्या गेट बाहेर निघताना आंदोलकांनी गाडीवर केला हल्ला. मराठा समाजाचे ठिय्या आंदोलन सुरू असताना माननीय जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयात आढावा बैठक माननीय सहकार मंत्री दादा भुसे व पर्यटन मंत्री जयकुमार रावल यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली. सर्व आमदार, खासदार, अधिकाऱ्यांची आढावा बैठक होती. मराठा समाजाला न्याय मिळावा, आरक्षणाची दखल शासनाने घ्यावी म्हणून माननीय सहकार मंत्री दादा भुसे यांची गाडी अडवून चर्चा करणार होते. परंतु आढावा बैठक सुरू असताना डॉक्टर हिना गावीत यांना दिल्लीला काम असल्याने लवकर जायचे होते. मराठा समाजाचे सर्व कार्यकर्ते जिल्हाधिकारी गेटजवळ घोषणा देत असताना पोलिसांनी त्यांना बाजूला करण्याचा प्रयत्न केला. सर्व कार्यकर्त्यांना वाटले मंत्री महोदयाची गाडी आहे. ज्यावेळेस गेट उघडल्याबरोबर डॉक्टर हिनाताई गावीत यांच्या गाडीवर चढून गेले. गाडीच्या काचावर लाथा मारल्याने काच फुटला. मराठा कार्यकर्ते व पोलिसांची मोठी झोंबाझोंबी झाली. शेवटी मुख्य कार्यकर्त्यांना पोलिसांनी अटक केले. त्यानंतर सर्व शांतता झाली. संध्याकाळी पाच वाजता सर्व कार्यकर्त्यांना पोलिसांनी सोडून दिले.